चार पाच दिवस झाले का?
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आवेरी ना, वेंगुर्ले तालुक तालुक्यामध्ये आवेरी म्हणून गाव आहे आणि या ठिकाणी आपण आलो आहोत. आणि खरंच या ठिकाणची जर तुम्ही घरं वगैरे जर बघितलं, एकदम म्हणजे जुन्या काळातली किंवा जरी नवीन बांधली असेल तर त्या घरांची जी ठेवण आहे ती एकंदरीत पारंपरिक पद्धतीची ठेवण आहे. तर आपण आणि या ठिकाणी म्हणजे आवेरी या गावात, आवेरी म्हणा, खवणे म्हणा किंवा खाणोली म्हणा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर जास्त करून सर्वात जास्त सुरंगिनीची झाडं आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या सुरंगिनीच्या झाडांचं महत्त्व, त्याची फुलं, कळी, परत अजून काही बरंच काय आपल्याला बघायला मिळणार आहे या व्हिडिओद्वारे. त्यामुळे कोण व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता तुम्ही बघा, आपण आता आपला चैतन्य आहे त्याच्या मावशीच्या घरी आलो आहे. या ठिकाणी चैतन्याची आई पण आहे. आणि चैतन्य हे काय रे, हेच ना सुरंगिनीचे कळे ना?
हा, हे सुरगीचे
हां हा, आपला एक चवला छोटा इथं बघा, चैतन्याच्या मावशीचा मुलगा.
मावशीचा मुलगा कल्पित,
नाव काय तुझं?
कल्पित कल्पित आनंद नागोळकर.
पूर्ण नाव सांग.
नागोळकर. मग हे काय आता कसं हे ह्याचे काय सुरंगिनीचे कळे काढलेत?
हे हा.
हा, मग याचं काय करणार आता तुम्ही?
हे आता हे काढल्यावर ह्याच्यातली मोठी मोठी पानं पहिली काढायची, घरी आणायची, वेचायचे, म्हणजे अशी ह्याच्यात घाण दिसत नाही.
हा हा हा
नंतर हे सुकवायचे चार पाच दिवस आणि मग सुकून झाल्यावर ते क्लिअर झाल्यावर म्हणजे एकदम पक्के झाल्यावर ते नंतर विकायला काढायचे.
हा हा विकायला काढायचे.
हा
कसे किलो देतात तुला माहीत आहे? की आठशे ते नऊशे रुपये.
आठशे रुपये नऊशे रुपये किलो आहेत हे.
अरे वा, चांगला भाव आहे. म्हणजे म्हणजे आठशे नऊशे रुपये किलोने हे सुरगिनीचे कळे जातात.
हा
त्याच्यावरती काही प्रक्रिया होऊन मला वाटतं परफ्यूम वगैरे यासाठी प पाठवत असतील किंवा वापरत असतील, कारण ह्याला सुगंध खूप खूप छान येतो, त्यामुळे हे त्यासाठी वापरले जातात.
हा, त्या त्यामध्ये वापरतात. हो,
आपले मंदार सेठ तिकडे त्या ठिकाणी काहीतरी पाहणी करतायत, जडीबुटीची पाहणी करतायत. आणि ही सुपारी, इकडचं सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न म्हणजे नारळापेक्षा जास्ती तुम्हाला सुपारी या ठिकाणी, जिकडे नजर फिरवाल त्या ठिकाणी तुम्हाला सुपारी बघायला भेटेल. आणि सुपारी ही आता सुकली ना,
फळाच्या बाजूला वगैरे सगळीकडे सुपारीचे झाड. हो.
हा ही सुकलेली आहे.
आता ह्याला कसं हाताने सुपारी, एक वर्ष झालं, कशी मला काढून दाखव ना तू, एक एक काढून दाखव ना.
एक वर्ष झालं याला, एक वर्ष झालं. हा, कम्प्लीट झालं. हा म्हणजे ही नुसती येणार नाही, हे वाजायला पाहिजे पूर्ण आतमध्ये वाजायला पाहिजे.
मग अच्छा, म्हणजे वाजली की मग समजायची ती पूर्ण झाली.
हा, हाताने हाताने येऊ शकतो.
हा, मग आता ही झाली आहे का? नाही ना?
ही पटकन येत नाही, वाजत नाही ती पटकन येत नाही.
हा पटकन येतं म्हणजे ती अजून तयार नाही.
नाही,
अच्छा, पूर्णपणे सुकली नाही.
जी वाजली ती बरोबर आहे. ही बघ, ही वाजली.
हां ती वाजली. आता बघा सोलून दाखवतोय म्हणजे बघा याला एवढ्या छोट्या. वय काय तुझं?
माझं दहा वर्ष.
दहा वर्षाच्या मुलाला बघा त्याच्या गावची इथली परंपरा पूर्णपणे फुल नॉलेज आहे.
हम्म.
ह्या आमका माहितीच नाही होता की एकदम वाजल्यावर येतले.
हा.
आम्ही म्हटलं ह्या साल सुकली म्हणजे सुकली. <laughs> ह्याची काहीतरी मशीन बिशीन काय आहे काय काय कसे फोडता हे सुपारे का अडक अडकत ते?
हा हे मी अडकत्ता अडकत्ता माहिती आहे ना, त्याने कापतो असे.
होय होय, आमच्याकडे पानं खातात बरीच लोक.
<laughs>
असू दे असू दे, हाताला बिताला लागेल नाही तर.
येते,
नाही ना,
येणार येणार.
येणार येणार, आलं आलं. वा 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 वा, शाबास. हम्म, ओके. बघा किती चांगलं.
कुठली
हम्म, मस्त सुकली आहे बघ ना किती छानपैकी.
हो,
बघितलं मित्रांनो, हे अस्सल प्युअर कोकणातलं म्हणतात ना सोनं आहे. Thank you. बघतोस आपलं चॅनल बघतोस Kokan Gajali? दादाने दाखवलं नाही तुला,
आजपासून बघणार का? आणि आज तुझा व्हिडिओ येतोय.
आजपासून बघायचा. <laughs> ते इकडे बघा, ह्याच्यामध्ये पण काहीतरी शंख बिंक ठेवले बघ. आणि त्यानंतर इकडे दुसरं उत्पादन म्हणजे हे बघा कसे जमा करून ठेवलेत बघा, जिन्यामध्येच ठेवलेत. <laughs> नाही म्हणा गेलं तर पाच दहा हजाराचा माल इथेच आहे. <laughs> सगळे. हम्म,
हे बघ, हे बघ, हे बघ. हा, खूप गावातली. हे काय ते बघ किती आहेत.
हे बघ भरपूर आहेत रोपा आहेत, आपण रोपा नेऊन लावू शकतो. तर मित्रांनो आता आपण चाललो सुरंगिनीची कळी वेचूक. वरती आता त्यांची आहेत सुरंगिनी झाडणार आहेत, तर ती कशा प्रकारे झाडणार आहेत तर ती आपण बघणार आहोत. तर इथं चैतन्याची मम्मी आहे आणि मावशी आहे, आम्ही हे दोन त्यांचे चिल्लर.
<laughs> चला चला भूमी चल.
तुझं नाव काय? हा वा वा वा, बघितलं ऐकलात काय? भूमी आनंद नागोळकर असं तिचं नाव आहे.
ते दुसऱ्यांची भाग आहे.
हे दुसऱ्यांची बागा काजी काढून,
ती पप्पांच्या भावांची.
हम्म.
हा म्हणून आपण काढू जायचे नाही मारतीत.
हम्म उचलत काकाची.
चल कल्पेश पुढे चल, दाखव. पप्पा साहेब दाखव.
हा बावड्यावर.
पाणी बावड्याचा.
बोंडू बघा, बोंडू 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 बघा, बोंडू
हे काहीच नाही इकडे, वरती पूर्ण काच भरून जाते.
बोंडू बघा, बोंडू.
वा वा वा, बोंडू काढ ना. काच तडत टाक आणि बोंडू घे.
बाजू घ्या, बघूया.
काच पिऊन टाकतो.
बरोबर.
सुंदर कोकण आमका माहितच ना, आम्ही घाटी.
आता ही कधी काढतलास?
हे आता बघूया.
ही कधी काढतलास आता? अजून चार दिवस.
आम्ही येऊ.
या या.
आमका बोलू, आम्ही येतो काढूक.
Okay okay.
आम्ही रिकामी येऊ. ए तिचं नाव काय माहिती आहे काय? भूमी आनंद नागोळकर.
आनंद.
आनंद. हम्म. हे बघा कळी बघा, कळी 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 कळी. अरे सुरंगिनीची कळी. हे जे दिसतंय ते सुरंगिनीचं फूल. हो बघा, हे सुरंगिनीचं फूल आहे. या कळी आहे. हम्म. याचा खूप सुंदर वास येतो. मी सगळ्या झाडांवर चढतो पटापट, माहित आहे काय?
हो,
अभ्यास करून चढायचा, पण अभ्यास महत्वाचा.
अभ्यास आमच्या डोक्यात फिट असतो,
शाबास.
हा, मग मास्तरांना तू शिकवतोस की मास्तर तुला शिकवतात?
मला तो करायची गरजच नाही. काय रे बाबा, अभ्यास करून चढायची आम्हाला गरजच नाही. आणि कुठे काय गरज पडली तर आम्ही कसं करायचं ते आम्हाला अंदाज नाही.
कुठे आहे वरती?
यामध्ये याकच रतांबेचं झाड कसं नाही असत, भरपूर भरपूरच.
नाही जातो भरपूर. हे नाही ते ते
नाही नाही असत असत भरपूरच.
तुम्हाला वाटतंय तो रतंब रतंब आणि रतंबी ओळखताय ते
का मी मालवणचोय, समजलं?
दोन भाग असतात. हा
माझ्याकडे रतांबे खूप होत.
आणतोय तुमच्याकडे एकदा लागते.
इकडे इकडे वरती
ए तडे लोकांच्या कलमात जाऊ नको रे.
हे आमचीच ती भाग पण आम्ही घेऊन टाकली. हो खरी
देऊन टाकली म्हणजे
तू किती खोटा बोलतो दिवसातून, किती खोटं बोलतोस?
अरे शपथ शपथ ही बाग एका हजाराला दिली सगळी ही माझ्या पणजीने दिली.
खरंच? होय, एक हजाराला सगळी. वा, याच्या हे मंदार, याच्या पंजीनी एक हजाराला कलमाची बाग दिली आहे <laughs>
ही ना एकच ना सगळी,
कलम नाही होती, जमीन होती.
सगळी. कि
जमीन दिलं पुरी.
अजून एक ह्याच्या पुढची.
हा,
हा दोन.
दोन बागे आहेत, दोन दोन बागे आहेत ना.
हे सगळं आमच्याकडे होत.
एक हजाराला देऊन टाकली.
हा त्याला फसवलं तिला.
त्या बाजू.
मग दिली म्हणजे आता तुझी नाही ती, तू म्हणतोस आमची आहे ती.
नाही आम्ही करू शकतो.
नाही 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 नाही, तसं नसतं.
नाही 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 नाही, संपला आता, काय नाही.
त्यांचं नाव नाही
एकदा दिल्यावर संपला विषय.
ना आता तुमचं नाव नाव सांगतलं तुमचं आता.
जमिनीवर, त्यांचं नावच नाही येत.
हा, पण काढशील ना तो नाव, जाऊन नाव सांगेन मी.
मला ती आमची जमीन परत मिळणार होती, पण बाप्पाने म्हटलं आता हे साधे आहेत ना, आधी दोन तीन मालक बदलून गेले, तेव्हा घ्यायची होती, पण पप्पाने म्हटलं हे साधे मालक आहेत म्हणून सोडून दिले.
हा होय, अच्छा, हे साधे मालक आहेत म्हणून सोडून दिलं.
चल.
इकडे खा,
इकडे काढायला बारकी आहे, इकडे काढायला मोठी आहे. आटाप लाव चला.
आता आपण इकडे जाऊया. बघा बोंडू पडलेत बघा, बोंडू का.
ओ मामा, हो काय मी करते.
हो बघा बोंडू, बघा बोंडू बोंडू, काजू काजू.
आगे आगे जा ना.
हे बघा आता हे दुसऱ्या एका चालू केले मी. एका काय म्हणतो तो?
हे पाला पाला
पालाची.
पाला म्हणायचा.
हा पाला.
हे आम्ही साडीची बनवतो, एक एक साडी लावून त्याला मोठी करतो अशी, त्याच्यात ते कळे पडतात असे खाली,
हा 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 म्हणजे जेवढा झाडाचा आकार आहे तेवढ्या याच्यापर्यंत पसरून घ्यायचं.
जेवढा आकार आहे तेवढा असं हे पडतं. पहिली बेनुची लागतो खाली, साफसफाई करायची लागते असं.
हा हा
कटरने, हा कटर आहे आमचा, हा कटरने साफ करतो.
हो हो
हो, तर पुढे येईल आता त्यानंतर चलते, ते पुढे आलं पाहिजे.
हे दगड लाव, दगड लाव तिथे जा.
पप्पा
हा हे बघ, हे बघ,
अगदी हात द्या.
हे तू जा, मध्येच जा, मध्येच जा आणि दगड लाव तिथे.
मदत जायला पाल शकणार.
अरे जा रे तू, पालावरतून सरळ चालत जायचं.
बघ जा मधून
बीस बीस पेपर झालं.
बरं ठेवू.
हे झारखंडवाले आहेत हा, हे बघा.
ते झारखंडचे.
हा ते आंब्याचे व्यापार गावडे मालक आहेत ना, त्यांच्यानी आम्हाला दिले ते. आता फुलायला लागले की नाही त्या लवकर काढायचे असते, फुलल्यानंतर त्याचा उपयोग काही नाही.
हा हा उपयोग काय नाही, फुलायच्या अगोदर म्हणजे कळीचाच उपयोग होतो.
हा काहीचाच उपयोग होतो.
मग ही आता काढून झाल्याच्या नंतर तुम्ही कुठे हे करता बा मार्केटमध्ये?
हे आता आम्ही दुकानदारांना विकतो इकडे.
कसं किलो रेटने काय?
सुकवून सुकवून दोन तीन दिवस तीन दिवस सुकवावी लागतात ते.
हा हे आता सहा सातशे रुपये किलो आहे.
सहा सातशे.
हा
तुमच्या मुलाने सांगितलं आम्हाला आठ नऊशे रुपये किलो.
हा आठ नऊशे रुपये किलो असतात, पण आता इथे का सहा सातशे रुपये आहे लोकलमध्ये जर.
म्हणजे सहा सातशे ते नऊशे पर्यंतच्या आसपास.
हा आणि ठेवलो की ना असा तर नऊशे रुपयेपर्यंत किलो होतो.
हा हा
हा गेले आता यंदाचा सुरुवातीला भाव नऊशे रुपये आहे.
हा हा म्हणजे आता जर बघितलं तर हे बघा, हे आता म्हणजे हळूहळू म्हणजे असं फुल पडायला लागलं की काढायचं.
हा
हा हे बघा मित्रांनो, हे फुल पडायला लागलं म्हणजे कळी पूर्णपणे ही,
अशी पूर्ण कळी झाला पाहिजे.
पक्की घेतात
हा अशी कळी पक्की.
कळी
आता ही कळी सगळी पक्की आहे. हे बघा.
जास्त फुल उपयोग ना, फुलाचा दर कमी.
हम्म हम्म
फुल फुलाचा फुल पण विकत घेतात, फुल जर असेल की ना फुल पण विकत घेतात.
चाललं का मग सरळ आला.
फुलांचा वास बघा, वास. हे बघा फुल.
हम्म, वास भारी येतो.
तो घे ओढून. हे तर खाय.
आणखी एक खाली हात.
हे घेऊ.
बांधायचो पिशवीला, पिशवी साधी दोन्ही साईडीक बांधायचं आणि असे आम्ही बांधायचं आणि झाडावर चढून काढायचं असं.
हा,
पण त्यावेळी असं थोडेफार जायत काढून असे म गोटीत म्हणायचे, गोटीत माहिती आहे ना, हां, ते काढून असे थोडे ह्या कर आणायचं.
गोटीत ठेवायचे हो.
म्हणजे असे रान खूप जंगल होता इकडे. आता हे आम्ही काजू बिजू लावले बेनून, पहिल्यांदा बहु भरपूर जंगल होता इथे.
हा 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 हा
त्याच्यानंतर ह्या कर आईनं आमच्या गोंटे आणले असे, नारळाचा व्यापार करी ना, सुरुवात आहे म्हणजे पूर्ण आवेरात म्हटले आईनंच आमच्या सुरुवात केली.
हा हा
म्हणजे माया नागोळकर म्हणून म्हणतात ती नाव तिचं.
बाया नागोळकर.
हां, ती तिने गोंटे आणले असे तुकडे तुकडे आणून ते सातार्डेकर काका वगैरे यायचे आणि त्यांच्या ते बघून परत ते बारीक गोंटे मिळतात पातळ, त्याची पाला शिवली आणि मोठी लांबलचक, आणि ते घेऊन येले, ते पण कामाक यायचे.
हा हा
आणि भालचंद्र सातार्डेकर वगैरे ते की ना काढू घ्यायची का. आणि ते ते तसे काढल्यानंतर लोकांना आमचा बघून बाकीच्यांनी ह्या केल्याने नंतर हे साडी लोकांनी शिवल्याने असे ताडपत्री पण आता वापरतात, पातळ ताडपत्री कागद असे.
पण ती ताडपत्री फाटत असत ना.
हां, ते फाटतात अशी, पण म्हणून आता हे हां हे आत्ता चालू केले, नाही तर पहिली ताडपत्री वापरायची, म्हणजे ताडपत्री एक दोन वर्ष यायची नंतर फाटत.
ही ही आयडिया एकदम बेस्ट आहे, मस्त आहे.
आता ही चालू केल्याने ही कशी आता ह्याका चार वर्ष आली, दोन चार, आता ही खराब झाली, परत बदली होय नवीन.
हा,
हे नवीन म्हणजे आता इकडची लोक की ना ते फुलासाठी, म्हणजे कोण ज्याका जमणार नाही चढाक झाडावर, ती फुलासाठी पण हे पन्नास पन्नास हजारची फुलं विकतात इकडची.
विकतात हो.
हां, ही आमची
म्हणजे तुमचं इकडे मोठं उत्पादन आहे इकडे.
हां मोठा उत्पन्न आहे.
फुलाचा पण दर असतो. फुललेली फुला पडली सुकवल्यावर
हां, फुला चारशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो फुलं जातात अशी.
हा हा
सुकवल्यावर
हां, आता कडे
फुला पण सुकावून निघता काय असंच?
याचा काय उपयोग होता तुमच्या मते?
नाही नाही, हे तर सेंटसाठी वापरतात, सेंट फोर्टी अत्तर म्हणतात बघा आता.
कशासाठी? कुठल्या कंपनीत जात असेल तुमच्या?
काय माहिती मुंबईला विक्री कर.
सेंट बनवणारी एकमेव कंपनी भारतात वझे केळकर, केळकर मुलुंडला आहे ती कंपनी.
हां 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 असे काढतो बांधलंय की नाही अशीच धरायचा, म्हणजे आपल्याला धरूक मकाची मकाची कोण नाही ते वरून सोड बाबू, तर आपण वर टाकात जाऊ शकतो.
त्यांच्या
हे असे कडे काढायचे.
या एवढ्या भागात दोन किलो माल आहे.
हो.
असून वर गेला की नाही ह्याच्यावर पाय ठेवून तरी काय होतं ना असं.
अच्छा,
म्हणजे हे फांदी तोडूक नको त्याच्यामुळे.
बरोबर.
अच्छा, नाही तरी तोडावं लागतील.
हां, नाही तोडू असं वरच्या वर बाहेरच्या बाहेर काढूच शकतो.
मला असं होतं झाडावर.
आणि निशान मग व्यवस्थित बांधू व्हायची आणि खाली
हम्म. एक अडकू गया.
अडकू आता एका
हम्म.
असे मी बरेच निशाणीन काढते ते साईडची ते एका नाही तर तोडल्याशिवाय पर्याय नाही होता त्यांचा ना.
हा. हम्म.
एका काय म्हणायचं? निशान.
निशाण शिडी शिडी
निशान शिडी निसन, पण त्याका ह्या इकडे ह्या भाषेत त्यांका निशान म्हणतात.
शिडी रे निसन ती. ही कोंकणी भाषेत निशान.
निशान.
शिडी शिडी म्हणतो आम्ही, शिडी म्हणतो.
निसन म्हणतो आपण, निसन म्हणतो, शिडी म्हणतो.
हा,
एका अशी दोरी टाकली की ना मग असं प्रकार.
मी मगापासून बघतो तुमच्या सगळ्यांच्या गळ्यात ते लाकूड एक बांधलेलं, ते काय
हे लाकूड हे तर आयुर्वेदिक आहे, ते
आयुर्वेदिक डोळ्यांचं औषध आहे.
म्हणजे काय काय म्हणजे कशासाठी ते?
डोळ्यांचं औषध आहे.
डोळ्यांसाठी. म्हणजे त्यांनी काय होतं, डोळे येत नाही.
डोळ्यां हे आता डोळे नाही, इकडे ओटवणा गाव, ओटवण्याच्या पुढे भालावलमध्ये की ना एक तेंडोलीतल्या माणसाने आम्हाला सांगितलं असे असे बांधल्या चष्मा हो हो बाबू बाजूक राव बाबू इकडे राव.
हा हा
भारी अरे आयटम.
हां, तर ते डोळ्यावर पण फुल जर असल्या की ना,
हा हा
असं पाहिजे माझं.
तर ते जातं त्यांनी.
हां फुल असल्या तर ते जाता, म्हणजे पडायचं आहे ना असं त्यांची गॅरंटी आहे आणि चष्मा जातलो असं ते म्हणतात.
हम्म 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 हम्म.
तर आम्ही एक प्रकार करून बघितलो माझ
हा बरं, तुम तुमका पण चष्मा, एका पण चष्मा.
हां हां तर माझी गाडी आहे सुमो गाडी, मी सुमो गाडी चालवतो.
दोरी पडू शकतो.
हा हा
तर ती माझ्या गाडीतनंच लोकं जातात, तशी दहा जणं जातात दिवसाकाठी.
पडले तर कॅच करा.
आणि बऱ्याच जणांका असा कमी झाला असा, म्हणजे खाज येणार असं ह्या होणार. तर या लाकडं आता हे लांबर
हा हा
ही ही पकडलं
म्हणून आहे धनगर, भालावल गाव आहे तिकडे आतमध्ये दाबेल म्हणजे दाबील गावात सरमाळ्याच्या आतमध्ये ते लांबर म्हणून आहे, ते देतात.
हा दाबील. हा हा
आपण डावरो असं
धनगर समाजाचे आहेत, पण त्यांचं घर पण एवढं स्वच्छ आहे व्यवस्थित असं,
तुका आता उलटा
हा हा हा
आणि चांगले माणूस आहेत ते.
दिसता.
ते औषध हे ट्राय केल्याने
एका पकडून मी हातान काढूक नाही शकलो.
ट्राय करेल.
आणि त्यांच्यानी शंभर टक्के हमी दिलेली आहे. हे का तुम्हाला थोडे दिवस लांब अजून जर आला आठवड्यात नाही एक वेळ, म्हणजे शनिवारी पहाटे ती म्हणजे रविवारी पहाटे तीन वाजता आम्ही इथून जातो त्यांच्या घरी.
हम्म हम्म.
सूर्य हां सूर्य येऊच्या आधी हे
ए पडशी ते मंदार का ट्राय करतोय बघा. <laughs>
हात फिरव फक्त तुटत तुटत
हम्म.
हम्म. बघ शिडीच्या एकदम टोकावर उभा आहे आणि ह्याका म्हणतात निशान, निसन निसन म्हणतात.
हे कसं असे ओढून काढायचे. हा शिडी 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 पण आम्ही शिडी पण म्हणतो, पण पटकन आता गावठी भाषा निशाण म्हणा.
निशान.
मामा वर जाते,
हा नको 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 <laughs>
जाऊ शेवटच्या ह्याच्यावर.
<laughs>
नाही.
शाबास मंदार, कमान.
हे तुम्ही झाडाला चढता काय हो?
हो हो, कलमा बिलमांच्या
चल रे.
माझी कलमांची बाग आहे. पण यंदा काय वाटणार नाही धड फवारणी बिवारणी.
हे बाबू,
लाल गुंड ऑर्डर एकट्याला काय सगळेजण होतं ते.
हा, लाल वेगळी साईज असते त्याला, ह्या गोड असतात.
हे बोंडू होय हो.
हम्म.
हो बघा, हो आज बदला. हे ये बाबू.
हम्म, भरपूर आहेत हे सगळे काजी तुमचे.
हा, हे काजू सगळे आमचे सातशे काजू.
हा, ही काढलात ती ना सुरगिनीची कळी,
ही ही ती समोरची.
ही ह्या सुरगिनीची कळी.
त्यातलं सगळं पत्तारो बाजू करून टाकायचो इथे,
हा,
हम्म, हे आता एवढी ही किती किलो होतली?
नंतर घराकडे गेला तो हे साफ करायचं.
ही जास्त नाही, ही थोडी जातली, एक दोन एक किलो असतली.
जास्तीत जास्त दीड किलो होती, सुकल्यानंतर किलो भर.
हा, दीड दोन किलो बरोबर,
हम्म,
कमी जातली. एक किलो पण होत सांगू ना ना, त्याचा अंदाज काय नक्की नाही, पण दोन किलो दीड किलोच्या
अरे याच्यात अजून घाण आहे भरपूर.
हम्म हे घराकडे रात्री बसान बारीक पाना बिना काटे साफ करायचे.
अजूनही निवडूची आहे.
अजून निवडूचे लागतले.
हं.
होय.
बी असतो कच्चो खातो.
तर मित्रांनो, आत्ता पण पूर्ण जो व्हिडिओ बघितला तो हा पूर्ण लोकल माणसांचा व्हिडिओ बघितला. आपण काही इमेजेस पण बघितल्यात. खूप एकदम जरी लोक फॉरवर्ड झाली तर त्यांनी आपली परंपरा फॉरवर्ड केली नाही. अजून जरी मातीची घरं असली किंवा जरी नवीन पद्धतीत जरी घरं बांधली तरी त्याची ठेवण जी काय आहे ती जुन्या परंपरा परंपरेनुसारच ठेवलेली आहे. आणि सुरंगिनी विषयी जर सांगायचं झालं तर सकाळचं एवढं प्रसन्न वातावरण होतं, जिकडे तिकडे सगळी सुरंगिनीचीच झाडं आहेत. खूप मला छान वाटलं, असं वाटतं की तिथेच जाऊन राहावं. पण <laughs> आम्ही आता असं ठरवलं की चैतन्याच्या मामाला भेटायला जायचं ह्या दिवसामध्ये, कारण एवढं प्रसन्न वातावरण असतं आणि ते सुरंगिनीचे कळे वगैरे काढून सुकवून खूप चांगल्या प्रकारे आपला उदरनिर्वाह करत असतात ती लोकं. आणि खरंच हा व्लॉग जर कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की कळवणारच, त्याबद्दल प्रश्न नाही. पण त्याचबरोबर आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू अशा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सुखी राहा.